नमस्कार, मी आमिर शेख, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत देऊळगाव राजे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीने एक नाविन्यपूर्ण उपक्रम गावामध्ये सुरू केला आहे. विद्यार्थ्यांसाठी रोज संध्याकाळी सात वाजता अभ्यासाचा भोंगा वाजवला जातो. हा अभ्यासाचा भोंग्याचा आवाज ऐकल्यानंतर गावातील सर्व विद्यार्थी गाव घरातील टी व्ही आणि मोबाईल बंद करून अभ्यासाला बसतात. या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आज पंचायत समिती दौंडचे गट विकास अधिकारी आदरणीय श्री अरुण मरवळ साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी आदरणीय श्री दिनेश अडसूळ साहेब यांनी भेट दिली व विद्यार्थ्यांना या उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझे नाव तनुजा अर्जुन कोल्हे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव राजे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. भोंग्याचा आवाज आला की मी टी व्ही बंद करून अभ्यासाला बसते. लेखन झालं की पाठांतराला बसते.
नमस्कार, माझे नाव आराध्या ज्ञानेश्वर पोळ आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव राजे आहे. सात वाजता भोंगा वाजल्यावर आम्ही अभ्यासाला बसतो. आप लेखन झाल्यावर आम्ही पाढे पाठ करतो, पाठांतर करतो व स्पेलिंग पाठ करतो.
नमस्कार, मी पूजा सचिन पोळ. देऊळगाव राजे ग्रामपंचायतीने जो भोंगा वाजला की टी व्ही बंद आणि मोबाईल बंद, सोशल मीडियापासून लांब राहून मुलांना अ, अभ्यासाला बसवायचा हा जो उपक्रम नवीन चालू केला, अ, त्याच्यामुळे गावातल्या बऱ्याच मुलांना अ, चांगल्या प्रकारे फायदा झाला. आमच्या घरातली ही मुले भोंगाचा भोंग्याचा आवाज आला की लगेचच सर्व काही सोडून सोशल मीडियापासून लांब राहून लगेचच अभ्यासाला घरामध्ये बसतात.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत देऊळगाव राजे यांनी मुलांसाठी अभ्यासमध्ये प्रगती होण्यासाठी एक तास भोंगा वाजवल्यानंतर अभ्यासाला बसण्यासाठी नियोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे वीस तारखेपासून देऊळगाव राजे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. त्यामुळे मुलांचा सोशल मीडिया आणि स्क्रीन टाईम कमी होण्यासाठी मदत होणार आहे आणि अभ्यासामध्ये प्रगती होणार आहे. तर हे चांगल्या प्रकारचा उपक्रम, नाविन्यपूर्ण नाविन्यपूर्ण उपक्रम देऊळगाव राजे ग्रामपंचायतीने सुरू केलेला आहे. त्याबद्दल ग्रामस्थांचे आणि ग्रामपंचायतीचे मनपूर्वक धन्यवाद व हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव दिव्या बाप्पू गिरमकर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा देऊळगाव राजे. सात वाजता भोंगा वाजला की मी अभ्यासाला बसते. टी व्ही, मोबाईल व बाजूला ठेवते.
माझे नाव स्वरा दिनेश भोसले. माझे शाळेचे नाव N T Pawar English Medium School at Deulgaon Raje. मी इयत्ता तिसरी शिकते. भोंगा वाजला की आम्ही सर्व मित्र अभ्यासाला बसतो. शिवधन काका भोंगा वाजवते.
माझे नाव शिवन्या सचिन अवचर. मी यंदा अंगणवाडीत शिकते. भोंगा वाजला की आम्ही सर्व मित्र अभ्यासाला बसतो.
भोंगा वाजला की आमची मुलं, माझी नात अभ्यासाला बसते. ती एकटी न बसता इतर मित्रांना पण बरोबर घेऊन अभ्यासाला बसते. त्या मुलीने आमच्या टी व्हीच्या सातची मालिकासुद्धा बंद केलेली आहे व मोबाईलसुद्धा सायलेंटवर टाकतो. मोबाईलसुद्धा आम्ही वापरत नाही.
नमस्कार, माझे नाव अथर्व केशव अवचर आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव राजे. सात वाजता पोंगा वाजला की आम्ही टी व्ही, मोबाईल बंद करून अभ्यासाला बसतो. अभ्यास झाला की आम्ही पाठांतर करतो.
नमस्कार, मी हरिश्चंद्र खेडकर, राहणार देऊळगाव राजे. आपल्या देऊळगाव राजे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक माननीय आमिर शेख भाऊसाहेब यांच्या नेतृत्वाखाली देऊळगाव राजे ग्रामपंचायतीने एक नवीनच नाविन्यपूर्ण उपक्रम चालू केला आहे. तो म्हणजे अभ्यासाचा भोंगा. आपण इतर भोंग्यांचे नाव यापूर्वी वाच ऐकली असतील, पण हा नवीनच भोंगा भाऊसाहेबांनी आपल्या या तरुण विद्यार्थ्यांसाठी सुरू केला आहे. खरं तर कोरोना काळापासून आपली मुलं हे मोबाईलच्या आरी गेली होती. समोर टी व्ही चालू असतो, मुलं अभ्यास करत असतात. आमच्यासारखे काही पालक मोबाईलमध्ये व्यस्त असायचे, त्यामुळे अभ्यास करताना मुलांमध्ये एकाग्रता राहत नव्हती. परंतु आता देऊळगावमध्ये जवळपास शंभर टक्के घरांमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. मुलं एकाग्रतेमध्ये अभ्यास करतायत, टी व्ही बंद असतो, मोबाईल बंद असतो. मला अशु असा आत्मविश्वास आहे की हा उपक्रम केवळ देऊळगाव राजे नाही, दौंड तालुक्यालाच नाही तर पुणे जिल्ह्याला दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. यासाठी मी देऊळगाव राजे ग्रामपंचायतीला खूप खूप धन्यवाद देतो.
नमस्कार. देऊळगाव राजे ग्रामपंचायतीच्या अभ्यासाचा भोंगा या उपक्रमामध्ये आज आपण पाहिलं की खूप चांगल्या पद्धतीने मुलांनी डिजिटल जी काही साधनं आहेत या साधनांपासून लांब जाऊन आपल्या अभ्यास आणि करमणुकीसाठी वेळ दिलेला आहे. खरं तर हा खूप चांगला उपक्रम देऊळगाव राजे ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये राबवलेला आहे. याबद्दल त्यांचे आणि सर्व प्रशासक आणि प्रशासनाचे खूप खूप आभार.
नमस्कार, माझे नाव समर्थ तुषार गिरमकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव राजे. मी इयत्ता चौथीमध्ये. सात वाजता अभ्यासाचा भोंगा वाजला की मी अभ्यासाला बसतो. मोबाईल, टी व्ही बंद करून मी अभ्यासाला बसतो.
माझे नाव आदित्य राजू वाघमारे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव राजे. इयत्ता तिसरी. सात वाजला की भोंगा चालू झाला, मग मी टी व्ही व मोबाईल बंद करतो आणि अभ्यासाला बसतो. धन्यवाद.